हाय सर्वांना. तर आज मी बनवते कांद्याची पात, म्हणजे कांद्याच्या पाथीची भाजी, बाजरीची भाकरी. तर शक्यतो आम्ही संध्याकाळचं बाजरीच्या भाकरीच करतो आणि आमच्याकडे पाहुण्या आज माझ्या आत्या आलेल्या आहेत. आत्या खाली बसल्या होत्या किचनमध्ये, त्यांनाही वाटलं काय चाललंय हिचं व्हिडिओमध्ये, मग त्याही आल्या पाहायला. तर आत्याला जरा व्हिडिओ कॉलवर बोलायची सवय ना, समोर कोण दिसतंय तर ते बघायची सवय. त्यांचं वय खूप जास्त आहे पण आजही त्या व्यवस्थित आहेत. तर त्यांना कुठलीही गोळी मेडिसिन्स चालू नाही आहे, खूप व्यवस्थित आहे. आणि आत्यासाठी भजी वगैरे काही करणार नाही, कारण त्याच बोलल्या की नको मला काही तेलकटाने वगैरे त्रास होतो. आणि त्या किती उत्सुकतेने माझ्या व्हिडिओत पाहायला आल्या.
ते नजर पडते का याच्यात?
हा पडतील, आपण थोड्या वेळाने फोन लावू. हा दिसतील दिसतील. तर आत्याला असं वाटतंय ते का दिसत नाही समोर आणि ही कोणाशी बोलते. तर खूप गोड आहेत माझ्या आत्या. आणि माझी बहीण तिच्या फॅमिलीसहित थोडीशी 2 दिवस देवाला गेली बाहेरगावी, म्हणून आमच्या आत्याला इथे ठेवलंय माझ्याजवळ.
बरं मग टाका आता भाजी शिजायला.
हा टाकते टाकते. हा
उठायला आली.
यांच्या बरोबर थोड्याशा गप्पा मारणार आहे थोड्या वेळाने, तर ते पण तुम्हाला दाखवेल.
हो.
आता मी कांद्याची भाजी ही धुवून घेतली आहे स्वच्छ. आणि कांद्याच्या भाजीला मी काय काय वापरते तर ते तुम्हाला दाखवते. याच्यात फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणे मी मिक्सरला बारीक करून घेतलेत.
एवढा लागतो 15.
त्यानंतर याच्यामध्ये मठाची डाळ भिजायला टाकली
आमचं तर लावलं होतं ना, यायलाच गेलं जळून, खळे गेल्या जळून.
आणि भाजी तर कापून घेतलीये. आता भाजी पटकन शिजायला घालते. कांद्याच्या पाथीची भाजी करण्यासाठी आता गॅसवर मी इथे कढई ठेवली आहे आणि तिच्यामध्ये मी 2 वरगळे तेल टाकते. आता भाजीसाठी मी जिरे टाकते, यामध्ये मी थोडासा लसूण टाकते फोडणीमध्ये. जी भाजी आहे ती मी वरून टाकून देते. गॅस मी फुल केलेला आहे आणि हिच्यामध्ये पाणी जे आहे ते आटण्यासाठी आता ही भाजी अशी उलटवते जरा. आता या भाजीमध्ये ही जी मठाची डाळ आहे ही मठाची डाळ मी अशी टाकून देते. त्यानंतर ही हिरवी मिरची आणि शेंगदाणे थोडेसे मिक्सरला जाडसर बारीक केलेत मी आणि ते पण त्याच्यामध्ये टाकून देते, म्हणजे भाजीमध्ये हे सर्व व्यवस्थित शिजून निघेल. 1 चमचाभर मीठ टाकलंय मी आता याला. हे सर्व मी आता असं मिक्स करून देते.
आता हे सगळं मी असं मिक्स केलंय. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस कमी करते. तर हे पहा, आमच्याकडे खूप छान भेळ मिळते. हां, आमच्या आत्याला लाज वाटते मी अशी भेळ दाखवते तर. खूप टेस्टी भेळ मिळते हा आमच्याकडे. आणि आमच्याकडे भेळीत टाकायला कांदा, मटकी आणि मिरची, लिंबू असतं. लिंबू?
जास्त नको.
लिंबू नको? मिरची?
मिरची नको मला.
नको?
मला नाही मिरची आवडत त्याच्या संग.
नाही का?
आपण देईन मी.
जेवताना खाते ते.
हं?
जेवताना. आमच्या आत्याला आता मस्तपैकी भेळ खायला दिली. आमचं चालू आहे स्वयंपाक. इथे आमची छोटी बाई बाजरीच्या भाकरी भाजतीये. आमची मोठी बाई खाली भाकरी बनवतीये. आज आम्ही फक्त 4-5 भाकरी बनवणार आहोत. मी खरंच खूप छान व्यवस्थित जेवण बनवणार होते आत्या आली म्हणून, पण मी आज छोट्या बाईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, त्यामुळे थोडासा उशीर झाला आणि मला स्वयंपाक काही व्यवस्थित बनवता नाही आला. मग आत्याला फक्त विचारलं मी खायला काय आणू, तर आत्याला खूप भेळ आवडते. मग आत्यासाठी भेळ आणली. आणि जुन्या माणसांना शक्यतो भेळ जास्त आवडते. आमच्या इकडे भेळ खूप छान मिळते. तर मी आज एक असाच चालू चालू व्हिडिओ बनवला, म्हणजे जे दररोज संध्याकाळी काय जेवण चालू आहे तेच थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर हे पहा, अशा पद्धतीने आज मी बनवली कांद्याच्या पातीची भाजी. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.